1991 साली 14 एप्रिल आली, भागे आमचं उजळून गेली, भागे आमचं उजळून गेली. 1991 साली 14 एप्रिल आली, भागे आमचं उजळून गेली, उजळून गेली. आमच्या जीवनात नव्हती कळा, लई केली आमची अवकळा. आमच्या जीवनात नव्हती कळा, लई केली आमची अवकळा. 1991 साली 14 एप्रिल आली, भागे आमचं उजळून गेली, भागे आमचं उजळून गेली. आम्ही उन्हात होतो, नव्हती आम्हाला सावली. आम्ही उन्हात होतो, नव्हती आम्हाला सावली. धावून आली भीमा माऊली, धावून आली भीमा माऊली. 1991 साली 14 एप्रिल आली, 1991 साली 14 एप्रिल आली. भागे आमचं उजळून गेली, भागे आमचं उजळून गेली. आम्हा कोणी देत नव्हते पिण्यास पाणी, फिरलो भटकत आम्ही. आम्हा कोणी देत नव्हते पिण्यास पाणी, फिरलो भटकत आम्ही. दया केलं नाही कोणी, दया केलं नाही कोणी. 1991 साली 14 एप्रिल आली, भागे आमचं उजळून गेली, भागे आमचं उजळून गेली. लई केला अत्याचार, जगले माये बाप आमचे करून जेव्हार. लई केला अत्याचार, जगले माये बाप आमचे करून जेव्हार. एक शब्द बोलला तर होता आम्हाला मार, एक शब्द बोलला तर होता आम्हाला मार. 1991 साली 14 एप्रिल आली, भागे आमचं उजळून गेली, भागे आमचं उजळून गेली. भीम तू लावली आम्हाला माया, झिजविली जीवनभर तुझी काया. भीमराया तू लावली आम्हाला माया, झिजविली जीवनभर तुझी काया. कुण्या मापान उंची मोजू तुझ्या गुणाची, कुण्या मापान उंची मोजू तुझ्या गुणाची. कवयित्री शांता कविता लिहिती आपल्या मनाची, कवयित्री शांता कविता लिहिती आपल्या मनाची. 1991 साली 14 एप्रिल आली, भागे आमचं उजळून गेली, उजळून गेली. भागे आमचं उजळून गेली, उजळून गेली. भागे आमचं उजळून गेली. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. हे स्वतः रचलेली कविता आहे. माझं चैनल Buddhpahat आहे. हे कविता लिहिली आहे शांताबाई ज्ञानोबा औराळकर यांनी. कमेंट करा, शेअर करा.